चला मित्रांनो, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय abhyas katta ॲप्लिकेशन आणि या ठिकाणी आपली तयारी जी आहे ती तलाठी भरतीची चालू आहे. आजचं सेशन थोडं वेगळं आहे. ते आपण एका महसूल प्रशासनावरच्या एका पदावर घेणार आहोत. त्या पदावर प्रश्न विचारले गेले आहेत. तलाठी भरतीची ही जी चाणक्य बॅच आहे याच्यामध्ये आपण तयारी करतोय आणि तलाठीची जाहिरात कधीही येऊ शकते असं आपल्याला त्या ठिकाणी कळतंय. त्यामुळे आपल्याला जायचंय पुढे आणि आज आपल्याला बघायचंय प्रांताधिकारी काय, ज्यांना उपविभागीय दंडाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी असं सुद्धा म्हटलं जातं. त्यांना इंग्लिशमध्ये SDO असंही म्हटलं जातं, सब डिव्हिजनल ऑफिसर असंही म्हटलं जातं. बघा, मी ही सिरीजच घेतो, एक 6-7 लेक्चर मी घेणार आहे. महसूल प्रशासन असं याला म्हटलं जातं. यावर मी एक तुम्हाला विभागीय आयुक्तांवर एक लेक्चर टाकलंय, एक लेक्चर कलेक्टरवर टाकलेलं आहे आणि आता हे उपविभागीय अधिकारीवर. आणि आपले लाईव्ह सेशन आज संध्याकाळपासून पुढे सुरू होऊन जाईल. तुम्हाला ॲपवर, abhyas katta ॲपवरती सगळे लाईव्ह सेशन त्या ठिकाणी पुन्हा दिसणार आहे. माफी असावी, मधले काही दिवस टेक्निकल इश्यूजमुळे लाईव्ह घेता नाही आले, पण मी रेकॉर्डेड घेतले आणि जे कंटिन्युअस आपले विद्यार्थी आहेत त्यांनी ते बघितलेले आहे. बघा, आता उपविभागीय अधिकारी नेमके काय आहेत? कायदा आणि सुव्यवस्था पहिला शब्द तुमच्यासाठी इथे महत्वाचा आहे. त्यावर भर देताना उपविभागीय अधिकारी यांना उपविभागीय दंडाधिकारी असं म्हटलं जातं. SDO ला SDM कधी म्हटलं जातं हा मुद्दा लक्षात घ्या. ते जे ऑफिसर आहे ना, ऑफिसरचं आम्ही त्यांना मॅजिस्ट्रेट कधी म्हणतोय हा आम्हाला फरक कळाला पाहिजे. म्हणजे पद एकच आहे पण रोल वेगवेगळे आहेत. आता कसे वेगवेगळे आहेत? जेव्हा जनरल कामं करतात ते महसूलविषयक कामं करतात तेव्हा ते झाले उपविभागीय अधिकारी. पण जेव्हा त्यांना कायदा सुव्यवस्थेसंदर्भातलं काम करायचं आहे तेव्हा ते दंडाधिकारी होत आहेत. त्यांना न्यायाधीशाच्या पॉवर्स भेटतायत, दिवाणी पॉवर्स आपण जे म्हणतोय त्या बऱ्यापैकी त्या ठिकाणी भेटत असतात. आता हे असतात कुठे? आता बघा, तुमचा कोणताही जिल्हा असेल त्या जिल्ह्याचे ना उपविभाग पाडलेले असतात, महसुली दृष्ट्या उपविभाग पाडलेले असतात, ज्यात प्रत्येक तालुक्याचा एक गट असतो. म्हणजे थोडक्यात काय माहिती का, दोन तालुके असेल ना, हा एक तालुका आहे आणि हा दुसरा तालुका आहे, या दोघांचा मिळून एक उपविभाग किंवा तीन तालुक्यांचा मिळून एक उपविभाग. म्हणजे वरती कलेक्टर, खाली तहसीलदार आणि मध्ये कलेक्टर आणि तहसीलदारांच्या मधला समन्वय जो आहे, मधला दुवा जो आहे तो उपविभागीय अधिकारी असतो, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. म्हणजे बघा, उपविभागीय अधिकारी हे जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल देतात आणि तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्यातील मध्यवर्ती दुवा म्हणून काम करतात. उद्या तुम्हाला प्रश्न कसा येऊ शकतो तलाठी भरतीला जर आला तर, उपविभागीय अधिकारी कोणामधला दुवा आहे? तर कलेक्टर आणि तहसीलदार यांच्यामधला दुवा म्हणून त्या ठिकाणी ते काम करत आहेत. ते कनिष्ठ IAS किंवा वरिष्ठ राज्य नागरी सेवा अधिकारी असतात. म्हणजे काय कनिष्ठ IAS म्हणजे काय? नवीन नवीन कलेक्टर म्हणून ज्यांची नियुक्ती झाली आहे का त्यांना या ठिकाणी या पदावर नेमणूक दिली जाते. डायरेक्ट कलेक्टर पदाचा कार्यभार दिला जात नाही, त्यांना उपविभागीय अधिकारी म्हणून कार्यभार दिला जातो. नवीन IAS जे असतात ते, किंवा वरिष्ठ राज्य नागरी सेवा अधिकारी जे असतात आपले जे हे आहेत राज्यसेवेमधले जे क्लास 1 आहेत, मग त्यामध्ये डेप्युटी कलेक्टर म्हणून जे काही आलेले असतात त्यांना या ठिकाणी हे पद भेटते. किंवा तहसीलदार जे असतात, पण तहसीलदाराचं थोडंसं 5-7 वर्ष सर्व्हिस झाल्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या, MPSC मधून डायरेक्ट उपविभागीय अधिकारीची भरती होत नाही. जे डेप्युटी कलेक्टर असतात त्यांना ती पोस्टिंग भेटते, किंवा तहसीलदारचं थोडंसं अनुभव तहसीलदारांना आला किंवा त्यांचं प्रमोशन जे आहे ते या ठिकाणी होत असतं. आणि उपविभागीय अधिकारी जे आहेत त्यांचं तहसीलदारांवर नियंत्रण आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि ते महसुली कामं सुद्धा त्यांना करावी लागतात आणि दंडाधिकारी म्हणून सुद्धा. आणि हे सगळं कोणाच्या कंट्रोलमध्ये? कलेक्टरच्या, कारण त्यांच्यावर जे नियंत्रण आहे ते कलेक्टरचं आहे, हे लक्षात घ्यावं लागेल. पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे तो येतो की कामं काय आहे. पहिला मुद्दा प्रथम दर्शनी म्हटलेलं आहे, किंवा त्यांच्या अंडरमधले जे कार्यालय आहेत, थोडक्यात त्यांच्या अंडरमध्ये येतात तहसील कार्यालय, मग त्या खालचे तलाठी ऑफिसेस, ते सगळे ते त्या ठिकाणी काय करतात, अपील प्राप्त झाल्यावर प्रकरण हाताळतात. म्हणजे तहसीलदारांनी एखादा निर्णय दिला, त्याच्या विरोधातला अपील डायरेक्ट कलेक्टरकडे जात नाही, ते उपविभागीय अधिकाऱ्यांकडे येतं आणि त्या ठिकाणी हे निर्णय देतात. जर दोन पक्षांनी फेरफार, प्रवेश किंवा जमिनीच्या हद्दीवर वाद घातला तर तहसीलदार त्यावर निर्णय घेऊ शकतात आणि त्यानंतर उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील केले जाऊ शकतात. जो महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम आहे 1966चा, त्याच्या अंतर्गत उपविभागीय अधिकारी जे आहेत ते अशा अपिलांवर निर्णय घेण्याचे अधिकार त्यांना आहेत. तहसीलदारांनी जो निर्णय दिलेला आहे त्याच्या अपोजिट एखादा जात असेल तर त्या ठिकाणी हे निर्णय देणार ग्राम महसूल अधिकारी, आपण जे तलाठी पद आहे त्या पदाचे नवीन नाव आहे, आणि मंडळ अधिकारी यांच्या कामकाजावर देखरेख ठेवण्याचं सुद्धा त्यांना पावर आहे. असं नाही की ती फक्त तहसीलदारांनाच पावर आहे, तलाठी आणि मंडळ अधिकारी सर्कल यांच्यावर उपविभागीय अधिकारी ते त्या ठिकाणी ग्राम अभिलेखांची तपासणी करू शकतात, वेळेवर पीक सर्वेक्षण सुनिश्चित करू शकतात, आंतरतालुका प्रकल्पांमध्ये समन्वय ते साधू शकतात. विशेष मोहिमा आहे, म्हणजे काही गावांमध्ये समजा अतिक्रमण झालेले आहेत, कोणाचा काही अर्ज आलेला आहे, त्या ठिकाणचे अतिक्रमण काढायचे, मग काय कलेक्टरचा जरी आदेश असला तर कलेक्टर काही स्वतः येणार नाही, त्या ठिकाणचे तहसीलदार, त्या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी यांना त्या ठिकाणी त्या पावर असतात, हे लक्षात ठेवा. आता जे उपविभागीय अधिकारी आहेत ते दंडाधिकारी म्हणून काय काम करतात, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. तुम्ही अधिकारी आणि दंडाधिकारी यातला फरक थोडासा आपण लक्षात घेऊया. तर जिल्हाधिकाऱ्यांचे अनेक अधिकार उपविभागीय अधिकारी यांना वापरले जातात, त्या दिले जातात त्या उपविभागासाठी. याच्यातलं सगळ्यात महत्वाचं असतं CRPC कलम 144. हे आपण अनेक वेळा वाचतो. काही ठिकाणी लोक एकत्र येत आहेत, दंगा घडू शकतो, काहीतरी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते बिघडण्याची, मग त्यावेळेस 144 स्थानिक आंदोलन असेल किंवा तातडीची परिस्थिती असेल त्या ठिकाणी लागू केलं जातं. जमावबंदी म्हणतो आपण त्याला. किंवा CRPCचं कलम जे 107 आहे, 111 आहे, शांतता भंग करू शकणारे ज्या व्यक्ती आहेत त्यांना चांगल्या वर्तणुकीसाठी रोखे घेण्याचे अधिकार सुद्धा या ठिकाणी आहे. उपविभागीय अधिकारी, कार्यकारी दंडाधिकारी म्हणून त्यांच्या कार्यक्षेत्रातील अनैसर्गिक मृत्यू जे असतात त्यांची चौकशी सुद्धा करतात. जे CRPC 176 नुसार कोठडीमधले काही मृत्यू झाले असेल किंवा पोलिसांच्या गोळीबाराची एखादी चौकशी असेल ती या ठिकाणी यांना करता येते. बघा, हे कलम सुद्धा महत्वाचे, ते पॉवर्स यांना आहेत. मुंबई पोलीस कायदा जो आहे, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटने प्रत्योजित केल्यास गुंडांना हद्दपार करण्यासारखे जे प्रतिबंधात्मक आदेश असतात ना, त्याचे सुद्धा पॉवर यांना आहे. बघा, हे सगळं इंटरेस्टिंग आहे, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आता ती विकास आणि समन्वयामध्ये काय भूमिका बजावत आहेत, शासकीय कामकाजावर त्यांचं लक्ष आहे सगळ्यात महत्त्वाचं. विकास योजनांना चालना देण्यासाठी तहसीलदार आणि BDO यांच्यासमोर ते समेत ते मासिक बैठका घेऊ शकतात. म्हणजे त्यांचं पंचायत समितीवर सुद्धा कंट्रोल आहे, BDOवर सुद्धा कंट्रोल आहे, असं नाही की फक्त महसूल. तो एक मुद्दा महत्वाचा आहे. आंतरविभागीय प्रश्न सोडवण्याचं काम त्यांना असतं. निवडणुकामध्ये ते RO म्हणून काम करतात, निवडणूक निर्णय अधिकारी, हे फार महत्वाचं आहे. तहसीलदारांचं वरचं पद असतं ते, तुमचं दोन तालुक्यांचं मिळून एक तालुक्याचं मिळून तिथे ते पॉवर्स जे असतात त्या ठिकाणी त्यांना ते असतात. जिल्ह्याच्या ठिकाणचे पॉवर्स त्यांना असतात. त्या जागेची निवडणुका घेणे, त्या ठिकाणी RO, दुसऱ्यासाठी सहाय्यक RO असं सुद्धा त्या ठिकाणी त्यांना काम करावं लागू शकतं. म्हणजे निवडणुकीमध्ये सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा रोल त्यांचा असतो. आता बघा, SDO किंवा SDM यांनी काय म्हटलंय, पद एकच आहे, पण SDM हे त्यांच्या कायदा सुव्यवस्थेच्या अधिकारांवर CRPC वर प्रकाश टाकतं, तर SDO हे व्यापक प्रशासकीय भूमिका दाखवतं. या दोन्ही शब्दांमधला फरक आपल्याला कळणं गरजेचं आहे. आता महाराष्ट्रामध्ये SDO हा शब्द वापरला जातो मुख्यत्वे, ओके, पण दंडाधिकारी आदेश देणार असेल, ते काही न्यायालयीन आदेश देणार असतील तर त्या ठिकाणी SDM असा शब्द आपल्याला वापरावा लागेल, न्याय दंडाधिकारी असा शब्द वापरावा लागेल. आता त्यांना विविध जबाबदारी दिली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं ते प्रथम अपिली अधिकारी आहेत. कुणासाठी? तहसीलदारांनी दिलेल्या निर्णयासाठी. मग त्यातले काही खटले आहेत, मथुराबाई देशमुख प्रकरण जे आहे त्या ठिकाणी दाद मागितली गेली होती, मग त्या संदर्भातला अपील ती वैधता यांनी ठरवली होती. तहसीलदारांच्या निर्णयावर एक अपिली अधिकारी म्हणून त्यांना काम करावं लागते. डिटेलमध्ये मी घेत नाही, PDF तुम्हाला मी abhyas katta ॲपवर देतोय.
त्याच्यानंतर पुढचा जो त्यांचा हे असतो त्यामध्ये काही प्रकरणामध्ये मूळ अधिकार क्षेत्र जे असतं, प्रथम विशिष्ट प्रकारच्या प्रकरणांचा निर्णय घेणे, सीमावाद असेल किंवा जमिनीची प्रकरण असेल, ते काम त्यांना त्या ठिकाणी करता येतं. पुढचा जो मुद्दा आहे, उपविभागीय अधिकाऱ्यांचे अधिकार उपविभागामध्ये सार्वजनिक सुव्यवस्था जी आहे त्यासाठी CRPC अंतर्गत आदेश जारी करणे. हा जो म्हणजे डायरेक्ट डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटची वाट बघण्याची गरज नाही त्यांना. सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते कलेक्टर आदेश काढेल अशी गरज नाही, त्यांना स्वतःला ते पॉवर आहे 144 अंतर्गत CRPCच्या. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, फार मोठी पॉवर आहे ही, हे लक्षात घ्या. पुढे जे आहे पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे, उपविभाग स्तरावर आपत्कालीन प्रतिसाद आणि मदत जी आहे, म्हणजे काही आपत्ती आली, पूर आला किंवा काही जाळपोळीची घटना घडली किंवा आग लागली, तर त्या ठिकाणी यांना त्या ठिकाणी त्या पॉवर असतात. पोलिसांवर यांचं कंट्रोल त्या ठिकाणी असतं. निवडणूक निर्णय अधिकारी आपण बघितलं, लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 त्या अंतर्गत कलम 13 अंतर्गत या ठिकाणी हे काम ते करत असतात. RO म्हणून काम करत असतात, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. ते बूथ लेवलवर वगैरे सगळ्या गोष्टी, तिथलचे BLO त्यांच्यावर कंट्रोल करणे, क्षेत्रीय अधिकाऱ्यांवर कंट्रोल करणे. आता मी स्वतः इलेक्शनची ड्युटी केली तेव्हा आम्हाला प्रांताधिकारी होते, मग त्यांच्या अंडरमध्ये तहसीलदार, BDO वगैरे, आणि मग आम्ही सगळे लोक त्या ठिकाणी होतो. तर बघा, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, तलाठी भरतीची बॅच. तुम्हाला ॲपला जॉईन व्हायचं असेल, काही अडचण असेल तर तुम्ही हा नंबर आहे, या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. जे विद्यार्थी जॉईन झाले पण अजून नोट्स भेटलेले नाहीये ते या नंबरला व्हॉट्सअप करू शकतात. तलाठी भरतीची चाणक्य बॅच आहे आणि आपण सगळे TCSचे झालेले पेपर्स घेतोय. आतापर्यंत मला वाटतं 65 पेपर्स आपण घेतलेले आहेत आणि जवळपास मी खूप सारे सेशन्स त्याचे घेणार आहेत. मराठीचे वेगळे घेतोय, इंग्लिशचे वेगळे घेतोय, GKचे वेगळे घेतोय, गणित बुद्धिमत्तेचे सेशन आपण स्पेशल घेतोय सगळ्या परीक्षांचे एकत्र. ते सगळे तुम्ही abhyas katta ॲपवर बघू शकता. चला, तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील तर नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.